नमस्कार, मी निलेश जगताप. आवाज कुणाचा आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सासवडमध्ये मी या ठिकाणी आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील महत्त्वाचा तालुका पुरंदर तालुका. पुरंदर तालुक्याचं ठिकाण म्हणजे सासवड. सासवडकरांची किंवा सासवडमधील सर्व पक्षीयांची काय नेमकी मतं आहेत लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ती आपण जाणून घेणार आहे. माझ्यासोबत या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीचे पदाधिकारी, भाजप शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मी काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रतिनिधी येतोय. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे, काँग्रेस राष्ट्रवादीत एकत्रितपणे निवडणूक लढवत आहे. काय विकास कामं ताईंनी नेमक्या मतदारसंघामध्ये केली आहेत आणि लोकांनी त्यांना पुन्हा निवडून द्यावं?
विकास कामं सांगायची ताईंच्या बाबतीत तर विरोधक म्हणतात की या ठिकाणी सायकल वाटप असेल, चष्मे वाटप असेल, पण ते त्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये सर्वांची सेवा केली, जेणेकरून जे छोटे मोठे गरीब आहेत त्यांच्यापर्यंत सायकली असेल, हे काही विशेष अशा वस्तू असतील त्या त्यांच्यापर्यंत तळागाळात पोचल्या. रस्त्याची कामं असतील, सासवड नगरपालिकेच्या पाण्याचा प्रश्न पवारसाहेबांच्या माध्यमातून सुटलेला आहे, त्यांची उतराई म्हणून आम्ही यावेळेस सुप्रियाताईंना मतदान करा असं आवाहन करत आहे.
आपल्यासोबत गौरीताई कुंजीर सुद्धा आहेत, त्या पुरंदर तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती आहेत. ताई, का मत ताईंना हे खऱ्या अर्थानं लोकांनी द्यावी का ताई परत खासदार व्हाव्यात, काय विकास कामं झालेली आहेत नेमकी?
ताई दोन हजार खरं तर नऊ पासून या विभागाचं प्रतिनिधित्व करत आहेत. खरं तर ताई ज्यावेळेस दोन हजार नऊला या भागाचं प्रतिनिधित्व करायला आल्या त्यावेळेस सगळ्यांना असं वाटलं की पवारांची कन्या म्हणून ह्यांना मतदान होतं की नाही, पण तेव्हाही ताईंनी खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघ चांगल्या पद्धतीने पिंजून काढला. ताईंना त्यावेळेस चांगला असं मताधिक्य ताईंना या मतदारसंघातून मिळालं. दोन हजार चौदालाही ताईंचं काम बघून खऱ्या अर्थाने लोकांनी त्यांना असाच पाठिंबा दिला. ताईंनी खूप चांगलं काम याही मतदारसंघात केलेलं आहे. मग ते अगदी रेल्वेची कामं असतील, मला वाटतं की रेल्वेची खूप चौदा कोटीचं या ठिकाणी डबल लाईन चालू आहे. जेजुरीसारखं जेजुरीसारखं जे रेल्वे स्टेशन आहे त्याचं खरं तर चेहरामोहरा बदलण्याचं काम त्यांनी केलं. नेरेचं रेल्वे स्टेशन असेल, तसेच अनेक पद्धतीचे रस्ते खरं तर या ठिकाणी केलेत. मग त्यामध्ये धरायचं झालं तर जो काही पंढरपूर आळंदी मार्ग आहे, जो पालखी मार्ग आहे, खऱ्या अर्थाने तोच ताईंनी केला. केंद्रीय शासनाचा खरं तर निधी मोठ्या प्रमाणात रेल्वे असेल, रस्ते असेल या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. आता खरं तर विरोधक कधी कधी म्हणतात की ताईंनी सायकल वाटप केलं, चष्मे वाटप केलं, पण माझं त्यांना असं आव्हान आहे की जर हा जर केंद्र शासनाची योजना होती वयोश्री म्हणून, ती खरं तर ताईंनी मोठ्या संख्येने या ठिकाणी राबवण्याचं काम केलं. ही स ही योजना सुद्धा खरं तर मोदी सरकारनं त्यांच्याही भागात राबवली. पण आज मला अभिमान वाटतो की बारामती लोकसभा मतदारसंघ हा मोदीच्या मतदारसंघापेक्षा एक नंबरला या योजनेमध्ये राहिला. मला त्यांना असं विचारायचं आहे की जे इथले आताचे मंत्री आहेत ते असं विचारतात, ताई सायकल वाटप करतात, मला असं म्हणायचं आहे की ते म्हणतात की हे गल्लीतलंही कुणी करू शकतं. मला त्यांना प्रश्न आहे की जर तुमच्या इथे शेजारीच खासदार आहेत आढळराव पाटील, त्यांनी किती योजना राबवल्या, त्यांनी कुठं सायकली दिल्या, त्यांनी कुठं वयोश्रीची योजना कितपत राबवली, खरं तर याचंही उत्तर त्यांनी द्यावं. दुसरं असं सांगणं आहे की सायकल वाटप जर त्यांचं म्हणणं आहे की जिल्हा परिषद म्हणून होतं, तर जिल्हा परिषदेची या ठिकाणी त्यांचे बरे म्हणजे दोन तीन मेंबर आहेत. इथं सत्ता आहे पंच पंचायत समितीची. ज्यावेळेस आम्ही सत्तेत होतो पंचायत समिती पुरंदरमध्ये, आम्ही त्याच वेळेस खऱ्या अर्थानं ज्या मुली आहेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्याही वेळेस सायकल वाटप केलं. आताही ताईंनी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ शाळेतल्या मुलींना पंचवीस हजारापेक्षा जास्त सायकलींचं वाटप केलंय. एवढं सगळं चांगलं काम असताना हे फक्त ताईंच्यावर शिंतोडे उडवण्याचं काम करतात. अगदी म्हणजे खालच्या दर्जालाही जाऊन कधी कधी टीका ताईंवर होती. मला त्यांना एवढंच सांगायचे की शिवसेना हे खरं तर भाजप असेल, शिवसेना असेल, शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थाने वापर करून घेतात, पण त्यांची मूल्य खरं तर कुठेतरी हे रुजवण्यात कमी पडतात, त्यांची मूल्य अंगीकारण्यात कमी पडतात. कारण शिवाजी महाराज हे नेहमी महिलांचा आदर करणारे होते, पण ह्यांच्याकडून बऱ्याच प्रमाणात म्हणजे ताईंसारख्या जर नेत्याचा अनादर ही लोक करत असतील तर यांची संस्कृती का, हा खरं तर प्रश्न मला विचारावासा वाटतो. Thank you, धन्यवाद.
माझ्यासोबत या ठिकाणी भाजप शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा आहेत. कांचनताई कुल या ठिकाणी महायुतीतून निवडणूक लढवत आहेत. कोणत्या मुद्द्यांवरती त्या निवडणूक लढवत आहेत, काय काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाताय?
कांचनताई खरं तर अनेक वर्षाची घराणेशाही या ठिकाणी लादली गेली. पवार साहेबांबद्दल कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. पवार साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी पाणी दिलं, त्याचं उतराई आता हे लोक आता होणार आहेत. पंचवीस वर्ष आपण त्याची उतराई झालोच की. सुप्रियाताईंनी काय काम केलं ह्यांना सांगता सुद्धा आहे ना, चपल्या वाटल्या, काय वयोश्री केली, हे केलं ते केलं. ही जर सुप्रियाताईंची खासदार फंडातून कामं असतील आणि ते सांगतायत की बाबा रेल्वे त्या ठिकाणी ताईंनी इकडे तिकडे फिरवली, तर पुरंदर तालुक्यातल्या जनतेला, तुम्ही सुद्धा जेजुरीच्या आहात, इथं सगळी तालुक्यातली लोक आहेत, किती ठिकाणी रेल्वे पळताना कोणाला दिसली मला तर काही वाटत नाही. आणि मग उगाच काहीतरी दिशाभूल करायची, काहीतरी चुकीचं त्या ठिकाणी करायचं. आणि अनेक वर्ष अनेक वर्ष सुप्रियाताईंना त्या ठिकाणी हा मतदारसंघ मदत करत आलेला आहे, पवार साहेबांना केलेली. परंतु यावेळेस खरं तर पुरंदर इतिहास घडवेन अशा प्र प्रकारची पद अशा प्रकारचं वातावरण पुरंदर तालुक्यात निश्चितपणे आहे. यांनी सांगितलं की आदर वगैरे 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 काय कोणाबद्दल कसं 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 काय, तर अजितदादांचं इंदापूरमधलं स्टेटमेंट कदाचित ते विसरले असतील. परवाचं सांगितलं अजितदादांनी, तर जाहीर सभेत सांगितलं की तालुक्यातल्या राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांना घंटा सुद्धा वाजवता येत नाही. आता ह्याच्यापेक्षा अजून परत त्यांनी पुढे सांगितलं की मी देवळातली म्हणतोय, म्हणजे आता ह्यांचे नेतेच अशा पद्धतीने बोलत असतील तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय बोलावं त्या विषयावर. म्हणून खऱ्या अर्थानं स्वाभिमाना स्वाभिमानी पुरंदरला पुरंदरच्या जनतेची आणि लोकशाही घराणेशाहीची लढाई असं मला वाटतं.
माझ्यासोबत या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी सुद्धा आहेत. देशात राज्यात तुमची सत्ता आहे, काय मुद्द्यांवरती निवडणूक लढवताय तुम्ही या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघाची?
खरं पाहिलं तर देश आता महासत्ता होऊ पाहतोय. नरेंद्रभाई मोदी या देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून पंतप्रधानांनी खूप मोठ्या योजना आपल्या देशामध्ये राबवल्यात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं असेल, जे बेघर लोक आहेत त्यांना पंतप्रधान आवास योजना असेल, महिलांसाठी उज्ज्वला गॅस योजना असेल, तरुणांना रोजगारासाठी मुद्रा लोन योजना असेल, आणि पहिल्यांदी वन पॉईंट एट हे दिवसाला किलोमीटर रस्त्याचं काम व्हायचं. आता नॅशनल हायवे जवळपास दिवसाला पन्नास किलोमीटर वेगाने रस्त्याची कामं होत आहेत. त्याचबरोबर आता खेडेगावात जिथं ज्या ठिकाणी लाईट नव्हती अशा दुर्गम भागामध्ये सुद्धा या पंतप्रधानांनी लाईटचं काम केलेलं आहे. आता आपण बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला, एका ठराविक घराण्याची सत्ता या मतदारसंघात आहे. मला या खासदारांना यावेळेस प्रश्न विचारायचा आहे की आपण या लोकसभा मतदारसंघाचा इन्फ्रास्ट्रक्चर, भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून कुठलं मोठं ठोस तुम्ही तुमच्याकडे काही ब्ल्यू प्रिंट तयार केली आहे का, कुठले रस्ते केलेत का, इथले सिंचनाचा पुरंदर हा तालुका कायम दुष्काळी म्हणून संबोधला जातो. आमचे माननीय मंत्री महोदयांनी आता त्याच्यासाठी गुंजवणी योजना मंजूर करून आणली. आता त्याचं टेंडर झालं, आचारसंहिता झाल्यानंतर पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होईल. सिंचनासाठी हा तालुका जो वंचित आहे आणि तुम्हाला सांगायचं झालं तर पूर्व भागातील पुरंदर उपसा योजना ही सुद्धा युती शासनाच्या काळामध्ये याला मंजूर हे युती शासनाच्या काळामध्ये मनोहर जोशी असतील, गोपीनाथ मुंडे असतील यांनी ही योजना मंजूर केली. आणि या मध्यंतरीच्या आघाडीच्या काळामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळामध्ये दिव्या आपल्याला माहिती असेल की दिव्या परिसरात टाकलेले पाईपलाईन सुद्धा यांनी उचलून नेले आणि ह्या योजना करायला किती वेळ लागला. आता बापू बापू या जलसंपदाचे मंत्री झाल्यापासून ही योजना पुरंदरच्या पूर्व भागासाठी अगदी वरदान ठरणारी योजना आहे. आणि पुरंदर तालुक्याचा सिंचनाचा प्रश्न असेल, आळंदी पंढरपूर पालखी मार्ग असेल, आंतरराष्ट्रीय विमानतळ हा जो भागाचा दुष्काळी जो अनुशेष आहे, हा जे पन्नास वर्षामध्ये जी कामं झाली नाही ती अगदी कमी काळामध्ये या तालुक्यामध्ये विकास नक्की काय असतो ते आत्ताशी जनतेला कळायला लागले. आणि आपण आम्ही सुरुवातीला पवार साहेबांची कन्या म्हणून सुप्रियाताईंना ह्या तालुक्याने मतदान केलं, पण आता लोक फक्त घराणेशाहीवर मतदान करत नाहीत. तुम्ही काय काम करता हे एक फुटपट्टी तुमच्या कामाची मोजमाप करून त्या उमेदवाराला मतदान केलं जातं. आपण पाहिलं गेल्या वेळेस जानकर साहेबांनी त्यांना जवळपास सहा हजार मताचं लीड या पुरंदर तालुक्यामध्ये दिले आणि आम्ही या ह्या या वेळेस नक्कीच तीस ते पस्तीस हजार मताने कांचनताई कुल यांना लीड देऊ असा आम्हाला विश्वास वाटतो.
महायुती असेल, महाआघाडी असेल, आपल्या विकास कामांचा पाढा या ठिकाणी गात आहे. मात्र माझ्यासोबत या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील मराठा महासंघाचे तालुकाध्यक्ष प्रशांतजी वांडेकर. मराठा समाजाचं शंभर दिवसाचं आंदोलन या ठिकाणी तुम्ही केलं, काय मुद्दा आहे मराठा समाजाचा या निवडणुकीमध्ये किंवा मराठा महासंघ, संभाजीच्या मराठा संघटना आहेत त्यांची काय भूमिका आहे?
सकल मराठा क्रांती मोर्चा पुरंदरच्या वतीने जे ठिय्या आंदोलन घेतलं गेलं, ते ठिय्या आंदोलनामध्ये सर्वच मराठा संघटना असे त्यांनी सहभाग दाखवून हे आंदोलन यशस्वीरित्या पार पाडलं. पण शंभर दिवसामध्ये जे राजकारणाच्या निगडीत जो विषय होता, जे आम्हाला पाहायला मिळालेलं जे राजकारण होतं ते आपल्या चॅनलवरती न सांगणे इतकं एक गंभीर होतं. कारण सगळ्यात प्रथमतः मराठा समाजासाठी जे आरक्षण हवं होतं ते एकोणीसशे ऐंशी सालापासून कैलासवासी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यापासून सुरुवात झाली आणि त्यांच्याबरोबर काम करत असताना प्रवीणदादा गायकवाड असतील, आपले खेडेकर साहेब असतील, पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील, शांतारामजी कुंजीर साहेब असतील, त्या माध्यमातून त्यांनी बरंचसं मराठा समाजासाठी काम केलं. स मराठा समाजासाठी पहिली आत्महत्या जर केली असेल तर अण्णासाहेब पाटलांनी केली. निश्चितपणे एकोणीसशे ऐंशी सालापासून जो एकोणीसशे चौदा सालापर्यंत दोन हजार चौदा सालापर्यंत जो मधला गॅप होता, दोन हजार चौदाला आपल्या कोपर्डीच्या ताईवरती जे अन्याय अत्याचार झाला त्या माध्यमातून मुकमोर्चे निघले गेले, अठ्ठावन्न मुकमोर्चे झाले, पण मराठा आरक्षण हा काय विषय आपल्याला लागू झालेला नाही आजपर्यंत सुद्धा. आज पुरंदर तालुक्यातील दत्तात्रय शिंदे असतील, त्यांनी ज्यावेळेस आत्महत्या केली त्यावेळेस कुठेतरी पुरंदर तालुका कुठेतरी जागा झाला आणि त्या माध्यमातून जे मराठा आरक्षणासाठी जे मुद्दा उपस्थित केला त्या माध्यमातून सर्व संघटनांनी, मराठा संघटनांनी सहभाग दाखवून सर्व समन्वयकांनी एक नियोजनबद्ध कार्यक्रम राबवून शंभर दिवसाचं आयोजन केलं. त्या शंभर दिवसामध्ये फक्त मराठा समाजानेच नव्हे तर इतर समाजाने सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला. त्याच्यामध्ये ओबीसी असेल, मुस्लिम समाज असेल, इतर समाज असेल, आपले रिपब्लिकन पक्ष त्यांनी मागासवर्गीय समाज असेल, म्हणजे निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी फक्त मराठा समाज नाही तर बाकीचे इतर समाज सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहेत, त्यांचा पाठिंबा आहे. पण परिस्थिती अशी की राजकारणाच्या माध्यमातून कुठंतरी ते दाबलं गेलं जातंय, कुठंतरी हे आंदोलन सुद्धा दाबण्याचा प्रयत्न झाला, पण हे मी उघड सांगू शकत नाही, कारण ह्याच्यामध्ये काय होतं, ह्याच्यामध्ये कुठंतरी चुकीच्या गोष्टी लोकांपर्यंत जातील. आणि आज पाहतोय आपण राजकारण, आता ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्या काळामधलं जे राजकारण होतं ते अतिशय वेगळ्या पद्धतीचं होतं. आज आपण पाहतोय राजकारण कुठंतरी एक सुडाचं होत चाललंय, कुठंतरी पारदर्शक पारदर्शकता कुठंतरी कमी होत चालली. म्हणजे ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचं, आज आपण पाहतोय फेसबुकवर, व्हॉट्सअपवर कुठंतरी चांगल्या नेत्यांविषयी कुठंतरी चांगल्या पद्धती वेगळ्या खराब दृष्टिकोनातून खालच्या दर्जाच्या पोस्ट पडतायत, ह्या कुठंतरी थांबल्या गेल्या पाहिजे. पारदर्शकता कशी निर्माण होईल, कारण येणाऱ्या पिढीला चांगला संदेश गेला पाहिजे. जर आपणच आपल्या पद्धतीमध्ये अशा पद्धतीमध्ये वागत गेलो तर येणाऱ्या पिढीने काय संदेश घ्यायचा. दुसरी गोष्ट, सर्वात प्रथमतः आपल्या समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय अडीअडचणी असतात. शंभर दिवसाच्या आंदोलनामधून निश्चितपणे पुरंदर तालुक्यामध्ये आपण पोलीस स्टेशनला जाऊन माहिती घ्या की शंभर दिवसाच्या आंदोलनाच्या आधी पुरंदर तालुक्या तालुक्यामध्ये मराठा युवकांवरती किती अट्रॉसिटीचे गुन्हे दाखल व्हायचे, त्याचं प्रमाण एकदम दोन ते तीन टक्क्यावरती आलेलं आहे फक्त. म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के आपण त्याच्यामध्ये सक्सेस झालो, हे आंदोलनाचं यशस्वी रूप आहे. आज आपण पाहतोय बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण पुरंदर तालुका एक चांगल्या ठिकाणी पोहोचला गेला, या मराठा आंदोलनाचे ठिय्या आंदोलन घेतलं गेलं, त्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रच नव्हे तर देशामध्ये एक संदेश गेला. आज ज्या दिवशी आरक्षण मिळेल तर पुरंदरवासियांचा त्याच्यामध्ये लाख मोलाचा सहभाग होता. आज पुरंदरवासियांच्या प्रत्येक गावामधली लोकच जर आली नसती तर हे ठिय्या आंदोलन यशस्वी झालं नसतं. निश्चितपणे ज्या ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झाले सर्व लोकांचे मी अभिवादन करतो.
माझ्यासोबत या ठिकाणी संतोष हगवणे सुद्धा आहेत, संभाजी ब्रिगेडचे विमानतळ विरोधी जनसंघर्ष समितीचे ते पदाधिकारी. काय भूमिका आहे तुमची विमानतळाचा मुद्दा किंवा इतर कोणत्या मुद्द्यांवरती निवडणूक मतदानाचा विचार तुमची लोक करतील?
एकतर सर्वात पर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या तालुक्याचे प्रतिनिधित्व करणारे आपले मंत्री महोदय यांना माझं सांगणं आहे की बापू तुम्ही एकदा या, आमच्या सात गावातल्या शेतकऱ्यांची तुम्ही एकदा चर्चा करा. तुम्ही जे सांगता ना गावभर ढोल वाजून की शेतकऱ्यांचा विरोध नाही, शेतकऱ्यांचा विरोध नाही, एकदा या, विरोध कसा असतो काय असतो हे तुम्हाला आम्ही प्रत्यक्षात दाखवू. आणि दुसरी गोष्ट, जे बापू सांगत होते दहा वर्षापूर्वीची गोष्ट, एका सहीवरती आलेलं पाणी अद्यापही आलेलं नाही, ते कधी येणार आहे ह्याचा याचा या प्रश्नाचं उत्तरही म्हणजे विनंती आहे आमचे दोन्ही सहकारी आहेत, सहकारी मित्र आहे की तुम्ही या प्रश्नाचं उत्तर जरूर द्याल की दहा एका सहीवरती आलेलं पाणी दहा वर्षात का आलेलं नाही. दुसरा मुद्दा, जर शेतकऱ्यांचा विरोधच नाही असं तुम्ही ठामपणे सांगताय, मग आम्ही इथपर्यंत आत्तापर्यंत जे काय ला मोर्चे काढले, आमच्यावरती कारण नसताना गुन्हे दाखल केले, मी आमच्यावरती गुन्हे अशा पद्धतीने दाखल केलेत की आमची आम्ही बंगल्यावरती येऊन जाळपोळ केली, तोडफोड केली, पण काहीही न करता जर आमच्यावर गुन्हे दाखल असतील होत असतील तर इथून पुढच्या काळामध्ये त्या विमानतळासाठी आम्ही आमचा जीवही द्यायला तयार आहोत, पण विमानतळ आम्ही तालुक्यामध्ये होऊन देऊ शकत नाही.
या ठिकाणी प्रहारच्या सुरेखाताई सुद्धा या ठिकाणी आहेत. तुमची काय भूमिका आहे, प्रहार संघटनेची काय भूमिका आहे निवडणुकीबाबत?
तसं पाहिलं तर काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र लढते आणि शिवसेना भाजप एकत्र लढते. ह्या दोन्ही नेत्यांना मला जा विचारायचं आहे की तुम्ही दोघांनी रस्त्यांचं सांगितलं, पाण्याचा प्रश्न सांगितला, विमानतळाचा प्रश्न सांगितला, परंतु तुम्ही सर्वसामान्य जनतेचा प्रश्न बघितले का? सर्वसामान्य म्हणजे फक्त पुरंदर तालुक्याचाच मी इतिहास सांगते. आज तहसीलदार कचेरीवर गेलं तर दोनशे प्रकरणं पेंडिंग आहेत. सर्वसामान्य जनतेची दोनशे प्रकरणं विभक्त रेशन कार्ड मिळत नाही. त्याच्यात त्याचप्रमाणे विधवा महिलांना किती लोकांना सामना कशासाठी करावा लागतो? साध्या एक विभक्त रेशन कार्ड नाही, दुबार रेशन कार्ड मिळवण्यासाठी किती ते सामान्य गोष्टी जावं लागतं. आणि तुम्ही सांगता गुंजवणीचं पाणी, गुंजवणीचं पाणी. ज्यावेळेस मी शिवतारे बापूंना म्हणते की तुम्ही ज्यावेळेस गुंजवणीचं पाणी सांगता, दुनियाचं पाणी सांगता, पंचायत समिती तुमच्या ताब्यात आहे. पण माझा सवाल एक आहे की जर आम्ही तुम्ही आज कांचनताईंना उभे केले तुम्ही, पण कांचनताईंना जर या तालुक्याचं जर आज नवरी बघायला जायचं म्हणलं तर तिला पाच वेळा पाहिलं जातं. कांचनताईंना तर पुरंदरच्या एकाही लोकप्रतिनिधींनी किंवा एक सर्वसामान्य जनतेने सुद्धा पाहिलं नाही, तर आम्ही त्यांना मतदान कसं करणार? आणि त्यांचं या पुरंदरसाठी योगदान काय, हा सवाल आहे. आणि शिवतारे बापूंच्या विचार प्रश्न विचारायचं म्हणलं, या शिवसेनेने आज अखेर सर्वसामान्य सामान्य जनतेचा मनुष्य पाहिलं तर अपंग का पाहिलं जातं, त्या अपंगासाठी केलं काय? तुम्ही सगळ्या विभागाच्या मिटिंग आज घेतल्या, आमच्या अपंग विभागाची एकदाही मिटिंग घेतली नाही. तुम्ही शब्द दिले. आज ज्या पंचायत समितीच्या जाधवताई आहेत सभापती, त्यांनी सुद्धा आम्हाला तीन चार डिसेंबरला शब्द दिला होता, बापूंसंग मिटिंग लावून देतो. बापूंना या सर्वसामान्य जनतेसाठी वेळ नाही का? फक्त त्यांना पडले फक्त विमानतळ आणि गुंजवणी. गुंजवणीच्या पाण्याला कागद आणि शाई मिळाला नाही का? शाईला सही करायला का तो आम्ही उपलब्ध करून द्यायचा का? बाद झालं राजकारण, आम्हाला आता राजकारण नकोय. आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं, सुप्रियाताई सुळे म्हणतात की मी आज या इतक्या वर्ष खासदार आहेत, तुम्ही सांगता योजना केंद्र शासनाची राबवली तुम्ही, बरोबर आहे, राबवताना जिल्हा परिषद तुमची म्हणून तुम्ही त्यांना घेतलं आणि पत्र काढता सरळ खाली ग्रामपंचायतना तीन टक्के निधीमधून गाड्या वापरा आणि ढोल तुमचा वाजवता. या दोन्ही पक्षावर आमचा विश्वास बिलकुल राहिले नाही. जर तुम्ही लढायचं होतं तर लोकप्रतिनिधी दोघांना, शिवसेनेला बी भाजप आणि सर्वच हे सगळे माझे सहकारी बांधव असले तरी मी त्यांना ठामपणे सांगते, पुरंदरला प्रतिनिधी नव्हता का?
का पुरंदरमध्ये सोगलं नाही? पुरंदरमध्ये छोट्याशा सात वर्षाच्या मुलीवर बलात्कार घडला त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते? तुम्ही कुठे गेले होते? आणि आज मुनगटीवर तुम्ही लोकांच्या मुनगटीवर बाण ठेवून विमानतळ आणता, तुम्ही त्यांच्या कधी तुम्ही त्यांच्या घरातल्या कधी वेदना पाहिल्या का? किती लोकांना तुम्ही सर्व्हिसला लावलं? हा जर विचार केला तर रस्ते, रोड, डांबरीकरण, वीज हे भरपूर काही झालं. आता जनतेची फसवणूक करू नका. जनता भरपूर पुढे बसलेली आणि ते आम्ही अद्याप सहन करणार नाही. आम्ही इथल्या येणाऱ्या विधानसभेत माझी लोकसंख्या, अपंगांची लोकसंख्या म्हणलं तरी तीन हजार आहे. तीन हजारानंतर आई वडील बहीण भाऊ म्हणलं तरी आमच्याकडे वीस हजार मतदान आहे. कुणाच्या पार्ट्यात काय टाकायचं ते आम्ही ठरवू का नोटा दाबायचे हे बी ठरवू.
तुमच्यावरती आरोप त्या करतायत की भाजपचा उमेदवार नौका आहे, काय सांगा?
मी सांगू इच्छितो की आत्ता ज्या बारामती लोकसभा मतदारसंघातून आत्ता आमच्या कांचनाताई कुल आहेत, यांचं काय आपल्या जे आत्ता आहेत समाजामध्ये सांगायचं काय कारण नाही की त्यांचा पहिल्यापासूनच राजकीय असा घराणा आहे आणि वारसा आहे. त्यांनी प्रत्येक वेळेस समाजाचा विचार करून त्यांच्या घरातील प्रत्येकानेच समाजासाठी योग्य ते योगदान दिलं असेल. त्या जरी दौंडच्या असल्या तरी बाद बारामती लोकसभा मतदारसंघातल्या आहेत. आणि आत्तापर्यंत जर आपण पाहिलं असेल तर विकासाच्या माध्यमातूनच ते आता योगदान जर विचारलं तर दहा वर्ष तुम्ही सत्तेत आहे, तुम्ही ठोस असं काम काय केलं आम्हाला सांगा ना. खासदार म्हणून तुम्ही जर आपल्या पुरंदर तालुक्यातील सोनवरी रोड आहे, सोनवरी गाव आहे, तिथल्या लोकांना विचारा तुम्ही की सोनवरी रोडचं उद्घाटन स्वतः खासदार असताना किती वेळा केलं, किती वेळा तिथं खडी पडली, का डांबरीकरण झालं नाही? तुम्ही इतक्या वर्ष जर सत्तेत होता, दहा वर्ष सत्तेत होता, आता आता माजी सभापतींनी उल्लेख केला, पण सभापती ज्यावेळेस आता बोलत होत्या त्यावेळेस तुमच्या इमारतीचं काम का राखडलं होतं? तुमची जिल्हा परिषद होती, तुमची गल्लीपासून दिल्लीपर्यंत दिल्लीपर्यंत सत्ता होती, दोन मिनिटं, सत्ता होती सत्ता होती सत्ता होती का तुम का तुम्हाला कामं झाली नाही? का तुम्हाला कामं झाली नाही? आत्तापर्यंत आपण पाहिलं असेल की आदरणीय बापूंच्या माध्यमातून जर दहा वर्ष तुम्ही लोकांनी विश्वास दाखवले, त्या बापूंनी त्याचं चीज करून दाखवलं लोकांना की गुंजवणी धरणाचं काम चालू केलं. लोक काय एवढी वेडी नाही आहेत की लोकांनी तो विश्वास दाखवूनच पुढचे पाच वर्षासाठी मतदान केलं. आणि टेंडर पण आता आपण पाहिलं असेल की तुम्ही आता मीडियाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी क्लिअर करता, तर ही गोष्ट पण लपण्यासारखी नाही आहे. येणाऱ्या काळात जनता ही कोणत्याही आता आपण पाहिलं असेल कोणत्या दडपशाहीला किंवा घराणशाहीला आता भिणारी नाही आहे. लोक जनता जनार्दन आहे. लोक येणाऱ्या वेळेस येणाऱ्या उमेदवारास योग्य ते उमेदवार कांचनाताई कुलना बहुमता मताने विजयी करतील असं मी आश्वासन आता आपल्याला देतो.
तर या टप्प्यामध्ये आपण सगळ्यांनी विकास कामं नेमकी काय केली आहेत ते पाहणार आहोत. पुढच्या टप्प्यामध्ये माझे सहकारी राहुल शिंदे नेमकी कोणती कामं खासदाराकडून होणं अपेक्षित आहेत किंवा इतर अनेक मुद्द्यांवरती या सर्वांशी मान्यवरांशी चर्चा करणार आहेत.
नमस्कार. आत्ताच आपण ऐकलं की राष्ट्रवादीच्या ज्या नेत्या आहेत, खासदार आहेत सुप्रियाताई सुळे यांनी अपंगांसाठी कामं केली, मात्र त्यांनी असा आरोप केला की अपंगांसाठी कामं केली तरी फारसं काही त्यांनी केलेलं नाही. जी शासकीय योजना आहे तीच राबवली आणि तीच राबवताना सुद्धा अपंगाचा निधी मात्र खर्च केला आहे, तीन टक्के निधी. तर तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
वयोश्री योजना खरं तर केंद्र शासनाच्या अपंगांसाठीच आहे आणि ती ताईंनी प्रभावीपणे राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती खरं तर तळागाळातल्या अगदी सर्वसामान्य लोकांपर्यंत ती पोहोचवलेली आहे.
पण अपंगाचा जो निधी आहे तीन टक्के निधी ग्रामपंचायत फंडातला जो तीन तीन टक्के निधी आहे तो तुम्ही खर्च केला आहे,
मग तो अपंगांसाठीच वापरला ना, त्यांना नेण्या येण्याची सोय करणार कशी आपण?
त्यासाठी विशेष काय कुठला निधी वापरता नाही आला का तुम्हाला?
विशेष कुठला गव्हर्नमेंटचाच वापरणार ना.
तुमच्या जिल्हा परिषदला निधी नव्हता का? तुमच्या जिल्हा परिषदचा फंड नव्हता का?
जेडपीचाच, तो जेडपीचाच फंड होता जो चौदा वित्त आयोग ग्रामपंचायतला दिला जातो, तो ग्रामपंचायतचा निधी अपंगांसाठी होता, तोच वापरला गेला.
तुमच्या खासदारकीचा फंड नव्हता का? मग आमचाच निधी का मिळाला? आमचाच निधी का मिळाला? आणि आमच्या हक्काचा निधी आहे, तुम्हाला पुरावा द्यायचा आहे.
सांगितलं जातं की बाप्पू म्हणतात की अजिबातही कुठल्याही प्रकारचा लोकांचा विरोध नाही विमानतळाला, मात्र बरेचसे लोक म्हणतात की विमानतळाला विरोध आहे, शेतकरी सांगतात आमचा विरोध आहे, याच्याबद्दल बरीचशी आंदोलनं झाली, मोर्चे झाले, मात्र तुम्ही अजून शेतकऱ्यांपर्यंत का गेला नाही आणि शेतकऱ्यांना का सांगितलं नाही त्याच्याबद्दलचं महत्त्व, याच्याबद्दल थोडं.
सगळ्यात पहिली गोष्ट, बापूंनी शेतकऱ्यांचा विरोध नाही हे बोलल्याप्रमाणे बापूंनी हे देखील सांगितले की जर तिथल्या शेतकऱ्यांचा किंवा माझ्या तालुक्यातल्या लोकांचा विरोध असेल तर एक वीटसुद्धा पुरंदर तालुक्याच्या विमानतळाची आम्ही लागू देणार नाही, अशी बापूंची स्टेटमेंट आहेत, पेपरला सुद्धा आहेत, ती मी दाखवील माझ्या सहकाऱ्यांना. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे, विमानतळ होत असताना निश्चितपणे तालुक्याचा विकास होईल याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असायचं काहीच कारण नाही. कारण बारामतीचा विकास होतो, इंदापूरचा विकास होतो, पुण्यापासून शंभर शंभर किलोमीटर असणारे हे तालुके आहेत. भोरमध्ये एम I D C होते, हे भोरचा विकास होतो, मग गेले तीस चाळीस वर्ष पुरंदरचा विकास का होत नाही? आणि निश्चितपणे विमानतळ झाल्यानंतर डेव्हलपमेंट होईल अशी आशा आणि अपेक्षा तालुक्यातल्या नेत्यांना, तालुक्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आहे. निश्चितपणे विमानतळ झाल्यानंतर डेव्हलपमेंट होईल. त्यांची जी अडचण आहे की तिथल्या लोकांचा विरोध आहे किंवा बापू त्या ठिकाणी का जात नाहीत, निश्चितपणे बापूंनी हे देखील स्टेटमेंट दिले, जर लोकांचा माझ्या लोकांच्या घरावरती त्या ठिकाणी नांगर फिरवून त्यांची अपेक्षा नसताना जर त्या ठिकाणी विमानतळ झालं तर मी बापूंच्या वतीने सांगतो तिथं एकही वीट लागली जाणार नाही विमानतळाची, आम्ही सुद्धा त्या लोकांबरोबर राहू. परंतु जर विकास होत असेल आणि लोकांची मानसिकता असेल तरच ते विमानतळ होईल आणि विमानतळ होणं हे तालुक्याच्या दृष्टीने गरजेचं आहे अशी आमची भूमिका आहे.
गेल्या चार वर्षापासून किंवा तीन वर्षापासून विमानतळाची घोषणा झाली आणि विमानतळाची घोषणा झाल्याच्या नंतर तिथला जो विकास आहे किंवा शेतीचा विकास असेल तो पूर्णपणे थांबला आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर त्या काळात एखाद्याने ठरवलं होतं की मी विहीर पाडेल आणि शेत बागायत करेल, परंतु आता विमानतळाची घोषणा झालेलं तीन वर्ष झालं आणि तीन वर्षानंतर तिथला शेतकरी आता पूर्णपणे थांबला आहे आणि तुम्ही विमानतळाचा प्रश्नही अजून सोडवलेला नाही. म्हणजेच त्या लोकांच्या गरिबी गरिबीमध्ये वाढ होते, त्यांचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते कमी होते आणि शेती आता बखाल होत चालली. तर ह्याचा जो प्रश्न भिजत पडला आहे त्याच्यामुळं त्यात शेतकऱ्यांचं नुकसान होतं, त्याला जबाबदार कोण?
विमानतळ हा काय छोटा मोठा प्रश्न नाही, विमानतळ हा फार मोठा प्रश्न आहे, केंद्र शासनाचा तो विषय. निश्चितपणे त्यासाठी अनेक प्र प्रकारच्या परवानग्या, अनेक प्रकारच्या मंजुऱ्या त्या ठिकाणी लागतात. प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी अडचण येते, प्रत्येक गोष्टीचं शासनाचं काम त्या पद्धतीने चाललं आहे. आणि आता तरी पाहिलं तर सगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी परवानग्या जवळजवळ पूर्ण होत आल्यात. निश्चितपणे येणाऱ्या काही काळातच तो विषय देखील मार्गी लागेल अशी आशा आणि अपेक्षा या ठिकाणी मी एक पॉझिटिव्ह थिंकिंग या नात्यानं एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी आपण सांगू इच्छितो.
विमानतळ म्हटलं तर विमानतळाला राष्ट्रवादी काँग्रेसनं विरोध केलेला नाही किंवा शिवसेनेनं केलेला नाही किंवा भाजपनं केला नाही, मात्र मध्यंतरीच्या काळात विमानतळाच्या विरोधी आंदोलनामध्ये संजय जगताप हे सामील झाले होते, आपण पाहिलं होतं. तर आत्ता काय भूमिका आहे तुमची?
आदरणीय संजयजी जगताप यांनी विमानतळाला कधी विरोध दिला केला नाही, पण त्यांचे जे जे जिल्हा परिषद सदस्य आहेत दत्ताशेठ झुरंगे यांच्या आग्रहाखातर, कारण की गेल्या त्या जिल्हा परिषदला विमानतळाला विरोध होता म्हणूनच ते त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य लोकांनी दाखवून दिले की आमचा विमानतळाला विरोध आहे आणि त्या विरोधाच्यामुळेच जिल्हा परिषद सदस्य आमचे दत्ताशेठ झुरंगे हे त्या ठिकाणी निवडून आले. लोकांनी हा विरोध त्यांच्या मतदानामार्फत दाखवला आहे आणि संजय जगतापांची भूमिका विमानतळ व्हावं अशीच आहे.
महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गेल्या वेळेस
संजय संजय सरांची भूमिका अशी आहे की विमानतळ व्हावं, पण ती जागा चुकीची आहे. एवढी संजय सरांची भूमिका आहे. सरांनी चार दिवसापूर्वी सुद्धा बोलून दाखवलेलं आहे की विमानतळाला विरोध नाही आहे, पण तिथल्या प्रस्तावित जागेला विरोध आहे.
पण जागेला काय त्याला परत आहे का दुसरा पर्यायी योजना आहे का तुमच्याकडे?
हां.
तिथनंच पलीकडे.
तिथनंच पलीकडे.
आत्ताही तुम्ही आमच्या तालुक्या त्या सात गावामध्ये या फिरा, शेततळ्यांची कामं चालू आहेत, फळबाग लागवडही चालू आहे. हे विमानतळाचं गाजर जे आहे आपण म्हणतो, हे कधी बी पेरणार आणि कधी उगवल हे कोणाला माहिती नाही अजूनपर्यंत काय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पर्यायी जागा जर तुम्ही विचारत असाल तर ते पर्यायी जागा आम्ही सुचवण्यापेक्षा ते शा शासनाचं काम आहे किंवा लोकप्रतिनिधीचं काम आहे, त्यांनी ते दा दाखवावी जागा, जी पर्यायी जागा उपलब्ध होईल ती. आणि अजून एक विनंती माझी लोकप्रतिनिधींना की तुम्ही एकदा एक आमसभा घ्या. दहा वर्षातपर्यंत आजपर्यंत घेतली नाही, किमान आता इलेक्शनच्या तोंडावर समजा ही आचारसंहिता झाल्यावर तरी घ्या. जनसामान्यांचे प्रश्न तुमच्यापर्यंत येऊ द्या, काय जनसामान्यांच्या अडचणी तुमच्यापर्यंत पोचू द्या, म्हणजे ते सगळ्या तालुक्याभर लोकांना कळतील.